नमस्कार, मी पृथ्वीराज धोंडीराज चौधरी उर्फ मुन्ना, मुदखेड नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 6 ब मधून अपक्ष म्हणून निवडणुकीला उभा राहिलेला आहे. तरी प्रभाग क्रमांक 6 ब मधील सर्व माता भगिनी, बंधू, मित्र परिवार यांना नम्र विनंती करतो की मला येत्या 2 तारखेला भरभरून मतदान करून विजयी करावे. माझी निशाणी आहे कपाट. कपाटावरील बटन दाबून भरभरून मतदान करून मला विजयी घोषित करावे.
आपल्या निवडणुकीचे मुद्दे काय आहेत?
निवडणुकीचे मुद्दे माझे, मी विजयी घोषित झाल्यानंतर, मी विजयी झाल्यानंतर सर्वात प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांचा नियोजित जागेवरचा जो प्रलंबित पुतळा, पूर्णाकृती पुतळा, प्रलंबित पूर्णाकृती पुतळा राहिलेला आहे, तो मी सभागृहामध्ये मांडण्याचा प्रयत्न करेल व तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचाही नियोजित जागेवरचा पूर्णाकृती पुतळा याही विषयाला धरून सभागृहामध्ये मांडण्याचा प्रयत्न करेल. तसेच नाली प्रभागामधील प्रभाग 6 ब मधील नाली, रस्ते आणि घरकुल, विशेष करून घरकुल हा प्रभाग 6 मध्ये मोठा विषय आहे. माझे जवळपास 2-3 फेरी झालेली आहे. घरकुलाचा विषय आणि ड्रेनेजचा नाल्याचा विषय फार मोठा आहे. अतिवृष्टी झाल्यानंतर प्रभाग 6 मध्ये आगलावेंच्या घरापाशी फार मोठा पाण्याचा विषय आहे. फार पाणी त्या ठिकाणी जमा होते. आउटलेट नाही आहे, कसल्याही प्रकारचा आउटलेट नाही आहे तिथं. प्रत्येकांच्या घराघरामध्ये पाणी जात आहे. मागच्या या अतिवृष्टीमध्ये मी जवळून ते पाहिलेलं आहे. त्यासाठी नाल्याचा विषय, रस्त्याचा विषय आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय घरकुल. सर्वसाधारण प्रभाग 6 ब मध्ये सर्वसाधारण कुटुंब आहे, ते सर्व जाती धर्माचे असून त्यांचा घरकुलाचा विषय मार्गी लावण्याचा प्रयत्न करेल.